आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा ते चिखलदरा रस्ता, अरे फोर व्हीलर राजीव रस्त्याखाली त्या पुलाखाली जाऊन उतानीच पडली ना एकदम. विशेष म्हणजे त्याच्यात म्हणजे दोघं जण होते, तुम्हाला गाडीचा नंबर दिसून आला ना, त्या दोघं जण होते ते राजीव त्यात जखमी झाले. लोक ताबडतोब त्या ठिकाणी आले, ते जखमीले काढलं आणि तेले दवाखान्यात भरती केलं असून या ठिकाणी त्या पुलाले की नाही कठडे नसल्याच्यानं ते गाडी की राजीव सरकीत जाऊन पडली ना, पाना एकदम एकदम थोबाडावर जाऊन पडली ना. पण त्यात जे दोघं जण होते मतलब भाऊ त्याचं दैव बलवत्तर म्हणजे नशीब चांगलं म्हणला गेल म्हणून त्याचा जीव वाचला. नाही तर दोन दिवसाच्या आधीच सांगतो ना, ते व्हॅलेंटाईन डे असते की नाही, त्या दिवशी एक पोरगीन पोरगं चाललं होतं, फक्त उलचीक पोरगी रोडवर पडली हो, चिखलदरा रोडवर एका लागे बातच गेली हो, जाग्यावर घटनास्थळी गेली. पण हा एवढा भयानक ॲक्सिडेंट होऊन बी यात राजो तेले गंभीर दुखापती झाल्या. तेले ताबडतोब जे आमचे ती त्या ठिकाणचे शुभम खेरडे मित्रमंडळाची ॲम्ब्युलन्स सेवा चालते त्यानं काढलं आणि त्याले दवाखान्यात नेलं. हे ब्रेकिंग न्यूज सध्या चिखलदरा रोडवर गाडी झाली उलटी.